घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
सांगली जिल्ह्यातील दुष्काळ कायमचा हटवण्यासाठी भारतीय जनता पार्टीने टेंभू ताकारी आणि म्हैसाळ या योजना पूर्णत्वास नेल्या आहेत. त्यामुळे जनता आमच्या पाठीशी आहे असा विश्वास सांगली लोकसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांनी व्यक्त केला. लोकसभा निवडणूक प्रचारार्थ आटपाडी तालुक्यात प्रचार दौरा करण्यात आला. या दरम्यान झरे येथील सभेत ते बोलत होते. संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ नेलकरंजी, करगणी, खरसुंडी, शेटफळे, निंबवडे, राजेवाडी, दिघंची, झरे येथे नागरिक कार्यकर्त्यांशी संवाद साधत मार्गदर्शन करण्यात आले. झरे येथे जोरदार सभा झाली. पालकमंत्री सुरेश खाडे, आमदार गोपीचंद पडळकर, माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख, जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष सुहास बाबर, हर्षवर्धन देशमुख, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष विनायक मासाळ, राजेंद्र खरात, लक्ष्मण सरगर, अरुण बालते, प्रमोद शेंडगे यांच्यासह भाजप, शिवसेना, आरपीआय, रासपचे पदाधिकारी, कार्यकर्ते दौऱ्यात सहभागी झाले होते. संजय काका पाटील म्हणाले, ज्यांच्या घरात बारा वेळा खासदारकी होती त्यांनी सांगली जिल्ह्यासाठी काय केलं हे त्यांना सांगता येत नाही. सत्तेत असतानाही आटपाडी, जत, खानापूर, कवठे महांकाळ, तासगाव या तालुक्यांचा दुष्काळाचा प्रश्न ते सोडवू शकले नाहीत. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हजारो कोटींच्या टेंभू, ताकारी आणि म्हैसाळ या योजना पूर्णत्वास नेल्या. आज दुष्काळी तालुक्यामध्ये सगळीकडे पाणी आले आहे. शेतकऱ्यांची शिवार हिरवीगार झाली आहेत. हरित क्रांती आली आहे. येणाऱ्या काळात राहिलेल्या वंचित सर्व गावांमध्ये या सर्व योजनांचे पाणी नेले जाईल. कोणतंही गाव पाण्यापासून वंचित राहणार नाही, यासाठी आम्ही जीवाचे रान करू. दुष्काळाचा प्रश्न कायमचा सोडवण्यासाठी आपण सर्वांनी भारतीय जनता पार्टीला साथ द्यावी, मला मतदान करावे. मला दिलेलं मत म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देशाच्या विकासासाठी दिलेलं मत आहे आणि म्हणून जास्तीत जास्त मताधिक्य देऊन विजयी करा, असे आवाहन संजय काका पाटील यांनी केले. Bureau report, seven star news, Vita.